आज सकाळपासून नांदेडचा आणि परभणीचा दौरा आम्ही आखला होता शेतकरी इतका अस्वस्थ आहे इतका त्रासलेला आहे चिंताग्रस्त आहे अनेक शेतकऱ्यांना आज भेटल्यानंतर त्यांना जे भरपाई मिळाली पाहिली विशेष नाही महिलांनी तर इतका आक्रोश दाखवला मला तर राजू शेट्टी साहेबांना बच्चू कडू साहेबांना जो सो सोडत तयार नव्हते तुम्ही आवाज उठाल पाहिजे आमच्यासाठी त्यांच्या मेंढ्या सुद्धा वाहून गेलेले आहेत म्हशी वाहून गेलेले आहेत त्याच्यावर काही सरकारची अजून कारवाई नाही पंचनामा झाला की विचारत तेही त्यांना माहीत नाही आणि अनेक लोक छत्रपती घराण्याचा एक वंशज म्हणून मी शेतावर निघालोय आणि आज जात नाहीये शिवाजी महाराजांचे आदर्श आहेत मला शाहू महाराजांचे आदर्श आहेत अनेक लोकांना वाटतं की आत्ताच निघालोय माझा ट्रॅक रेकॉर्ड अनेक लोकांनी पाहायला पाहिजे तुशी शेट्टी साहेब केव्हा मी गेलो दुष्काळ ओला दुष्काळ असेल किंवा दुष्काळ असेल सोडा त्यावेळी आणि मग काहीतरी आपल्याला राजकीय बोलायचं आणि विषय काहीतरी डायव्हर्ट करायला बघायचा अहो तुम्ही जे काय देणार आहे म्हणताय ना द्या पहिलं पहिलं द्या आणि मग बोला परळी जाऊन सांस्कृतिक कार्यक्रम करायचे आणि बोट ठेवायचे छत्रपतींच्यावर पहिलं स्वतः तुम्ही आत्मचिंतन करा की तुम्ही कसले सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेत सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नावाने आज कसले कार्यक्रम झालेत हे शोभणार आहे काय महाराष्ट्राला हेच उत्तर असेल तर समोरासमोर बोलू समोर, समोर बोलू कसले कार्यक्रम दाखवा महाराष्ट्राला तुम्ही काय घेतलं कर कार्यक्रम या दहा दिवसात हे शोभतंय काय ज्यावेळी असंवेदनशील विषय निर्माण झालेले शेतकरी अस्वस्थ आहे व्यथित आहे हे असं चालणार नाही